वंचितच्या गोटातून मंगलदास बांदल यांची शिरूरची उमेदवारी रद्द केली गेली आहे वंचितच्या विरोधात निर्णय घेतल्यानं उमेदवारी रद्द केली आहे तर मंगलदास बांदल यांची शिरूरची उमेदवारी रद्द केली आहे वंचित विरोधात निर्णय घेतल्यानं त्यांची उमेदवारी रद्द केली गेली आहे बांदल यांनी वंचित बहुजन आघाडीने बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तिथे उमेदवार न देण्याची भूमिका आणि धोरण ठरवलेलं असताना सुद्धा मंगलदास बांदल यांनी त्या धोरणाच्या विरोधात गेल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंगलदास बांदल यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व प्रदेश अध्यक्ष रेखा ठाकुर ठाकूर यांच्या सूचनेनुसार ती रद्द करण्यात आलेली आहे